गोंदियामध्ये अवैध सागवान लाकडाची तस्करी झाली आहे. गुप्त माहितीद्वारे वनविभागानं त्यावर आता मोठी कारवाई केली आहे. मुंडीपार इथल्या संदल वेअर हाऊसवर छापा टाकण्यात आलाय आणि जप्तीच्या सागवान लाकडाची किंमत ही तीन लाख रुपये इतकी आहे. Gondia वनविभागानं गुप्त माहितीच्या आधारे अवैध सागवान लाकूड जप्त केलेलं आहे आणि वनविभागाच्या टीमनं मुंडीपार इथल्या संदल वेअर हाऊस इथं छापा टाकून ही मोठी कारवाई केली आहे. कुठलीही कागदपत्र नसताना अवैधरित्या सागवान कापला गेला असावा असा प्राथमिक अंदाज वनविभागानं वर्तवलाय आणि या लाकडाची किंमत ही तीन लाख रुपये इतकी आहे. वनविभागाच्या वतीनं आता पुढचा अधिक तपास सुरू आहे.
तर मुंडीपार गावाच्या बाजूला एक सं संदल वेअर हाऊस आहे. त्या वेअर हाऊसमध्ये माल लपवून ठेवल्याची माहिती होती. त्यानुसार आम्ही तिथे गेलो आणि तपासणी केली तर तिथे साग प्रजातीचे बावीस लाकडं लपवून ठेवण्यात आलेली होती. आणि प्राथमिक चौकशीमध्ये असं समजलेलं आहे की हा माल मध्य प्रदेश सीमेवरून कापून आणलेला आहे.
Zee चोवीस तास.